मोबाइल मोबाइल आवाज जा रही है है ये छोटा वर वर ना चार मोबाइल गिरा था कैसे चारोबाइल गए पाटला ठीक है ना कर उसनítulo बान कांज, इत्तल मैं धा, ग खुझ दिर्स्राइलं攻zos, विष्वान निय। आए स्भामटी बेजिनाग मह निय। चार बोगा फ Zusch基 Āb पा... इतेनों प्हढ़ना, तो इस बसिले लिए सब्सान कर्लामा disastrous भॉ जिय।

ले भयो त फेरि तल गयो सो कुरा राम्रै लाग्यो राम्रै लाग्यो अब मलाई आउँछ त्यो नि अब त मलाई धन्यवाद गर्नुहुन्छ मलाई अहिले म सुन्दै नि मात्र मान्छु भाइ छ क्यामेरा छ नि जान्छ नि ए बोला नि दबाएर नि आउँछ नि आए नि टेके नि आउँछ हो बा नि कुरा छ कुट हेर हुन्छ नाइँ नाइँ इथु नि हेछि द न त गर्नु कार्नु भनुमा सगर कसरी पाउनु छ

गुमकाय काय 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 भैया मोबाईल मजबूत हा कोणी येऊ देऊ नको आमद लागो जोटम्여ग करेचम्ट Woah पीनर कोफ़ नि वोगर मत वर व rat शान सन wijने एंसे केे शायभण 8,5 युजिक तarsonacha

हं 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 हं

कॅल्शियम ब्लड फक्त कमी असण युरिक वाढणं फॉस्फरस कमी असतिन वाढ ते सगळ्या गोष्टी द्याल त्यानंतर जेव्हा आपण रिच रेंज सुरू करतो म्हणजे नऊ दिवस कंप्लीट एन बी त्यानंतर पाणी किंवा खाणं दिवस काल आपण वॉटर फक्त सुरू केलं आज थोडंसं सकाळी ज्यूस वगैरे दिलं तर ते लगेच मग ॲबडोमिनल पेन पावशा बिलिनेस हे सगळं रिफ रिंग सिमटमचे जे सिमटम असतात हे सुरू झालं त्यामुळे मग खाली घेऊन बाकीचे इन्व्हेस्टिगेशन जे आता सी टी स्कॅन इव्हेजी ते परत एकदा रिपीट करू नाही ना, परत थोडस वॉटर सुरू करावं लागेल एक दिवस पुढचे चोवीस घंटे ते वॉटर येऊन थोडस चांगलं झालं की मग ज्यूस वगैरे हळूहळू असं सुरू होईल नाहीतर मग ते व्हॉमिटिंग होणं कोटाला पिळा पडणार कड्याक डोकं दुखणं चक्कर येणं जे सगळे सिमटम्स सुरू होतात ते तसं सुरू झालं स्वभाव नाही नाही ते आपण स्ट्रिक्टलीच फॉलो करतो पण ह्यावेळेस काय एन बी एम खूप जास्त राहिले परत हे पहिलं नाही ऑलमोस्ट सहावं कुपोषण या एक बारा तेरा महिन्यात त्यामुळे ह्यावेळेस थोडे शरीरावर खूप जास्त जे सिमटम्स आहेत <coughs> तरी स्लोली सुरू केलं आपण कालपासून असं काहीच गडबड नाही फक्त वॉटर सुरू केलं तर आज जूस दिलं थोडंसं तर लगेच त्यांना त्रास त्रास ह्यावेळेस पहिल्या पाच गोष्टपेक्षा व्यवस्थित थोडं जास्तच म्हणून कम्प्लिटली कालपासूनच आपण विजिट कम्प्लिटली बंद आहे बाकी सगळ्या गोष्टी बंद आहेत त्यांच्या तब्येती व्हायचं

हे सगळं जेवढे मायक्रो इलेक्ट्रोलाइट्स म्हणा हे सगळे एकदम कमी असल्या कारण डिहायड्रेशन थोडं सिविर आहे त्यामुळे हे सगळे सिमटम्स यावेळेस जास्त आहे क्रॅम्स हो क्रॅम्स कंटिन्यू लेगला बॅकला कंटिन्युअस युरिक ऍसिड वाढलेले त्यामध्ये डिहायड्रेशन कंटिन्युअस असल्या कारण लोक नाही नाही सगळ्यांना बिलकुलच कोणीच नाही

नाहीतर मग कंडिशन कारण युरिन्स मध्ये किटोन लार्ज येतो होते ऑलरेडी तीन दिवसापासून किटोन येणं चांगली गोष्ट नाही सिंगल कीटोन इज नॉट गुड तर ते फोर प्लस कीटोन होते ते जास्त सिव्हिअर असतं त्यानंतर ब्लड मध्ये मग ऍसिड तयार होणं मग ऍसिडॉटिक ब्रिथिंग मग ते थोडस सिव्हिअर होतात तसे डॅमेज जे होतं शरीर होते मग परमनंट डॅमेज होऊ ते टेम्पररी डॅमेज म्हणून ते परमनंट डॅमेज करू शकतात मी मी तर ताकदीत आल नाही दिलीय मी सुरू त्या बोललो नाही का मी एकच शब्द घेतला होता त्यांच्याकडे निघताना ते आणि मी दादासाहेब शिगराहेब सरपंच या सगळ्यांना मी बोललो होतो कि वेळ शब्द मी काय घेतला जर परिस्थिती तुमचे मागण्या मान्य होत नसतील तर तब्येत एकदमच खालवली तर त्या म्हटलं काय ऐकायचं नाही स्वतःच्या तब्येतीसाठी

काल स्ट्रिक हो ना स्ट्रिक केल्या चार पाच जेवढे नाही मी नाही मी ऐकतच नाही बोला तुम्ही

करून काढायचं आहे आज मिळेलच पण असतेन सपोर्ट मिळायचा पण केली आम्ही आम्ही सगळंच करते नाही बोलण्याचं यातच नाही

सर <coughs> <coughs> <coughs>

कॅमेरा सर आज कॅमेरा लोक बाकी कोण राम रामू हा तर मुंबई ना मला आवाज ना

त्यांची तब्येत खालवलेली होती हे मला पूर्ण कन्फर्म होतील माझा संपर्क होता आणि त्यांना भेटायला यायचं होतं हे निश्चित होतं पण एकदमच मला आता रिपोर्ट आला की इतके खालवलेली तब्येत शिफ्ट केलं होतं त्यांचे रिपोर्ट सगळे आजही माझ्या मीटाने आलेले डॉक्टर तिथे आहेत सोबत त्यांची पूर्ण टीम तिथं सगळ्यांशी आमची चर्चा झाली पण तब्येत एकदमच खालवलेली आहे त्यांनी सक्तपणाने थोड्या गोष्टी पाळाव्या लागतील मी स्वतः मला दरंग्या पटला सांगितलंय की एक दोन तीन दिवस कुठेही कोणालाही भेटायचं नाही सक्त ताकीद दिली आहे म्हणजे मी सक्त ताकीद देण्याचा भेटो छत्रपती घ्यायचा व्यक्ती आहे म्हणून तो आहे भेटो माझ्याकडे पण मी सांगितलं सांगितले की कुठेही दोन दिवस प्रेस मीडिया असेल किंवा लोक असतील सगळे लोक भरपूर प्रेम देतील नंतर पण पहिल्यांदा तब्येत व्यवस्थित करणे आणि मगच प्रेस असेल किंवा लोक असेल त्यांच्याशी भेटणे आणि म्हणून म्हणूनच मी निघताना सुद्धा आता मनोजारांगी पाटलांची माझी चर्चा झाली चर्चा म्हणजे मी डायरेक्ट सूचना दिले पहिल्यांदा मी सांगतो अशा सूचना दिलेल्या ताकीद किती करा की अजिबात लोकांना भेटायचं नाही अजिबात प्रेस मीडियाच्या समोर जो पण पूर्ण तब्येत होत नाही आणि मी तसा शब्द मी डॉक्टरांच्या सुद्धा घेतलाय आजपर्यंत मी केव्हा कडक बोलवले की डॉक्टरांकडनं स्वतः हा शब्द घेतलाय मला विश्वास आहे की जेवढं मी त्यांना प्रेम कर तेवढंच तितकच प्रेम ते मला आजपर्यंत दिलेलं आहे म्हणजे पूर्वीपासून दहा वर्षापासून आणि ते शब्द पाळतील असं मी समजतो आणि त्याची ते लवकर बरी व्हावी लोकांमध्ये थोडं काळजीचं वातावरण आहे समाजाला काय समाजाला हेच माझं म्हणणं आहे की दोन दिवस कोणी संभाजीनगरला येऊ नये तुम्ही तिथं जिताय तिथं थांबाल ते दोन तीन दिवसांना तब्येत जरी झाली ते भेटतील तिथे येऊन गर्दी करणं हा त्यांना सुद्धा त्रास आहे डॉक्टरला त्रास आहे तिथल्या सगळे सिस्टमला त्रास होतो माझी सगळ्यांना विनंती आहे जे सगळे मृतदारांनी करणार प्रेम करणार सगळे लोक आपण आपण जिथं आहे तिथं राहावं आणि तिथं त्यांची तब्येत चांगली व्हावी ही प्रार्थना करा आणि लवकरच ते तुम्हाला सर्वांना भेटतील काय म्हणा तुम्ही बघितलं तर मला असं वाटतं सोबत पाहिजे पहिल्यापासून सांगत नाही ज्या नाही तो ज्या आहे म्हणजे ते असेल तरच मला अनुभव असेल लढाई जर जिंकायची आहे तर त्यांची तब्येत असणं चांगली असून महत्वाचा आम्ही त्यांना विनंती करेल का आपण आता पहिल्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि अधिक लढता येईल त्यांना काही थांबत नाही माणसं आणि अधिक ताबतीनं लढाई लढता येईल त्यांनी त्याची काळजी घ्यावी डॉक्टरांनी सुद्धा तुम्हीसुद्धा मला वाटतं खास करून प्रेस त्यांनी सुद्धा तुम्ही तुमची एक फार महत्त्वाचा वाटा आहे तुम्ही तुम्हीसुद्धा ते काळजी घेतली आंदोलन केले तुम्ही उपस्थित केले काय अवस्था जातो म्हणून मी एकाच जेव्हा अकरा दिवसाचं उपोषण केलं होतं आणि तेव्हापासून त्याला उपोषण करायचं दुसऱ्या दुसऱ्याला तर कारण आपण तंदुरुस्त असतात आपण करू शकतो पाटलांना पण विनंती केली होती उपोषण हा मार्ग तुम्ही आता त्याच्यातल्या लोकांचं त्याला मार्गदर्शन ओके शेतीचं काय म्हणजे खरं तर जेवढे दिवस उपोषणला उपोषण सरकारची चूक आहे संवाद एका वर्षामध्ये सहा सात वेळा उपोषण करायला ही नक्की गंभीर बाब आहे आणि सरकारचा बेफिकीरपणा किती आहे किंवा शब्द कस सरकार बदलत जात जेणेकरून विश्वासघात झाल्यामुळे किंवा झालेली भावना झाल्यामुळे ते पुन्हा पुन्हा उपोषण करतात हे चुकीचं आहे